akola पंचायत समितीमधील वरिष्ठ सहाय्यकाला लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. निवृत्ती वेतन आणि इतर लाभ मिळवून देण्यासाठी लाचेची मागणी केली होती. तक्रारदार जिल्हा परिषद लघुसिंचन विभाग पातूर इथं परिचर म्हणून कार्यरत होते. 11 मार्च 2023 रोजी ते सेवानिवृत्त झाले, परंतु सेवानिवृत्तीनंतर मिळणारं निवृत्ती वेतन आणि इतर लाभ त्यांना मिळाले नसल्यानं सेवानिवृत्ती कार्यालयीन कागदपत्रासाठी तक्रारदारानं 18 डिसेंबर 2023 रोजी akola पंचायत समितीत जाऊन पेन्शन विभागातील वरिष्ठ सहाय्यक सुरेंद्र गजानन ठाकरे यांची भेट घेतली आणि पेन्शनसह इतर निवृत्ती लाभ देण्याची मागणी केली. परंतु वरिष्ठ सहाय्यक ठाकरे यानं तक्रारदार यांच्याकडे 2000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. यामुळे तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली. त्या अनुषंगानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून वरिष्ठ सहाय्यकाला लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.